इयत्ता पाचवी आपण बुद्धिमत्तेचा आकलनावर आधारित भाग घेत आहोत आणि त्याच्यामध्ये पहा पहिला प्रश्न आहे स्वाध्याय 1.1. स्वाध्याय
1.1.
सगळ्यांनी पुढे लक्ष द्या. आपण इयत्ता पाचवी चौथीसाठी आपण स्कॉलरशिप नवोदयचं पाहत आहोत, घेत आहोत. त्यामध्ये बुद्धिमत्ता आकलन या भागावर घेत आहोत स्वाध्याय 1.1. तर पहिला प्रश्न आहे, श्रीकृष्ण भक्त मीराबाई त्याच्या प्रेमात आकंठ बुडून गेली. यामध्ये या वाक्यामध्ये एकूण किती जोडाक्षरे आलेली आहेत? पहा, पहिलं जोडाक्षर आहे श्री. क्रू आहे का? कशामुळं? तर हा जो रू आहे हा रू काय आहे? स्वर आहे आणि हा स्वर आपण ह्या कला जोडलाय असा खाली असा, बरोबर आहे की नाही? कला जोडलाय असा म्हणजेच हा जो रू आहे अशा प्रकारे जोडतात, क्रू क्रू आहे की नाही? म्हणजेच हा स्वरांनी जोडलेला आहे, त्यामुळे हे जोडाक्षर येतं का? आता हे श्री कशामुळे जोडाक्षर आहे? हे जे श्री आहे हे श अ या सगळ्यांचं मिळून आहे ना, ह्यांचं मिळून काय बनतं? श्र बनतं. म्हणजे हे काय जोडून आले की नाही या सगळ्या शब्दांनी? हा श्र, म्हणून हे श्र एक येतं, श्र म्हणजे श्री. त्यानंतरचं जोडाक्षर आहे श्न, कारण शला न जोडले ना. त्यानंतर आहे त, कला, कला त जोडलेलं त. त्यानंतरचं जोडाक्षर सांगा, त्या आणि च्या, त्या च्या. पुढं प्रे, हे पण आहे ना जोडाक्षर प्रे. आणि पुढं आहे का आकंठ बुडून गेली, आहे का पुढं? नाही. आता पहा, 1 2 3 4 5 6, किती जोडाक्षर आली या वाक्यामध्ये? 6. मग किती क्रमांक आहे? 6 2. 2 क्रमांकाला तुम्हाला अशा प्रकारे काय करायचंय परीक्षेमध्ये गोल करायचं आहे. इथं नसते करायचं तुम्हाला, इथं 1 2 3 4 असे पर्याय दिलेले असतात उत्तर पत्रिकेमध्ये, त्याला तुम्हाला काय करायचं असते? गोल करायचं असते. हे समजलं तुम्हाला? हा, मग हे जोडाक्षर लक्षात ठेवा, जोड कसं जोडतात. हा जो र आहे, र कसा कसा जोडतात बघा, डोक्यावर जोडतात तेव्हा त्याला काय म्हणायचं? रफार म्हणायचं. काय म्हणायचं? असं पण जोडतात बघा. त्यानंतर पोटात जोडतात आणि अशा प्रकारे. आता हा कसा जोडतात, कुठं जोडतात? महाराष्ट्र शब्द आहे समजा, महाराष्ट्र. आणखीन दुसरा राष्ट्रभक्ती, राष्ट्रगीत, ट्रॅक्टर, ट्रॅक्टर, बरोबर आहे की नाही? आणि हे क्र कार्यक्रम. आणखीन कार्यालय कुठे येते कार्यालय? त्याच्यात रफाराचा शब्द येते, रफार पोटफाड्या येत नाही ना कार्यालय मध्ये. बघा बरं, कार्यालय याच्यामध्ये हे काय रफाराचा शब्द आलाय. कोणता? रफाराचा. आणखीन अर्जुन, अर्जुन आहे की नाही? आणि हे कार्यक्रम, क्रम, क्रमांक अशा प्रकारे हे जोडतात. आणि हे जे र आहे ते हे र कसं? कैऱ्या, चोऱ्या, लगोऱ्या, बरोबर आहे की नाही? कैऱ्या, चोऱ्या, लगोऱ्या, हा खाऱ्या, मोऱ्या अशा प्रकारे हे जोडतात. म्हणजे लक्षात आलं, हा र वेगवेगळ्या प्रकारे जोडता येतो. तसं श्रचं कळालं? 1 2 3 4 5 6, 6 हे उत्तर बरोबर आहे. हे समजलं? छान.